नंतर पहिलं हिवाळी अधिवेशन नागपुरात घेण्यात आलेलं आहे. यामध्ये भाऊ भाऊ काय सांगाल? पहिलं अधिवेशन आहे या 2024चं. आपण वर्धा जिल्हा आणि चंद्रपूर जिल्ह्याचा खूप मोठा विकास केला, त्या ठिकाणचे पालकमंत्री देखील झाले आहे. या आता अधिवेशनात महाराष्ट्राला काय मिळणार आहे? वर्धा चंद्रपूर जिल्ह्यासाठी काय विकासाची भूमिका आहे?
साधारणतः अधिवेशनाच्या माध्यमातून विदर्भाचे जे मूलभूत प्रश्न आहेत ते सुटावेत ही या अधिवेशनाच्या माध्यमातून अपेक्षा असते. आपल्या सर्वांना माहिती आहे की जेव्हा संयुक्त महाराष्ट्रामध्ये विदर्भ सामील व्हायचा विषय आला तेव्हा त्या चर्चेमध्ये 56मध्ये आपण एक विदर्भाचा करार केला. त्या करारामध्ये विदर्भाचा गौरव कमी होईल अशी कोणतीही कृती सरकारच्या वतीने होता कामा नये. आणि या अधिवेशनामध्ये साधारणतः विदर्भातले जे प्रश्न अजूनही सुटले नाहीत असे प्रश्न सुटावेत ही अपेक्षा आहे. आणि म्हणून मला वाटतं की विदर्भात आता धानाचा बोनस आहे, आता धानाचा बोनस अजून घोषित झाला नाही. आता मी उद्या औचित्य मांडण्याचा प्रयत्न करतोय, पण धान उत्पादक शेतकरी हा सर्व जो झाडीपट्टी भाग आहे त्यांना देण्याची आवश्यकता आहे बोनस ताबडतोब. सिंचनाचे प्रकल्प आहे. वर्धेला आपण हस्तकला, कारागीर यांचं विद्यापीठ करावं असं निर्णय केला होता. वेगाने ती कृती झाली पाहिजे. मदर डेअरीच्या माध्यमातून दुधाची क्रांती या भागात व्हावी, श्वेतक्रांती, त्याच्यावर आपल्याला निर्णय करावा लागेल. मी माजी मत्स्यमंत्री म्हणून जेव्हा मंत्री होतो तेव्हा काही निर्णय आम्ही केले होते आणि यामध्ये आमच्या मच्छीमार बांधवांचं कल्याणकारी बोर्ड केलं होतं, त्याला निधी उपलब्ध करून मच्छीमार बांधवांचा विषय आपल्याला करावा लागेल. तर अशा अनेक विषय जे विदर्भाच्या अधिवेशनामध्ये सुटावेत आणि हे सोडवण्याचा प्रयत्न सरकारने करावा यासाठी आपण नागपूरमध्ये अधिवेशन.
शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, त्यांचा दरवाढीचा प्रश्न आहे, तो सुद्धा खूप मोठा ऐरणीवर आहे. शेतकरी आजही नाराज मानला जातो.
निश्चित. आणि यासाठी खरं तर जेव्हा मी सरकारने मला मॅनिफेस्टो कमिटीचं अध्यक्ष केलं होतं तेव्हा मी शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये मिशन जय किसान ही मांडणी याकरताच केली, कारण शेतकरी सुखी झाल्याशिवाय आपण या राज्याची कितीही प्रगती केली तरीही ही प्रगती ही एका विशिष्ट वर्गालाच फायदा पोहोचेल. जे करोडो करोडो शेतकरी आहे जे तुमच्या ताटामध्ये तुमच्यासाठी अन्नाचा घास निर्माण करतात त्या शेतकऱ्यांसाठी चर्चा करणं गरजेचं आहे. मॅनिफेस्टोमध्ये मी विस्तृत त्यामध्ये टिपण दिलं आणि मिशन जय किसानच्या माध्यमातून सरकारने काय काय काम केलं पाहिजे ते त्यामध्ये दिलेलं आहे. मला वाटतं की भविष्यामध्ये सरकार त्यावर अंमलबजावणी करेल आणि यासाठी कृषी क्षेत्रामध्ये आपल्याला काम करावं लागेल. जसं मी चंद्रपूरमध्ये कृषी हाट केला, ज्याचं काम सुरू आहे, किंवा पंजाब नॅशनल बँकेच्या माध्यमातून नवीन प्रशिक्षणाचं केंद्र, त्याचं काम मी सुरू केलं. भाजीपाला संशोधन केलं. आज जगामधला 15% भाजीपाला आपल्या देशात होतो, नंबर 2 वर आम्ही आहोत. पण अजूनही जर दरडोई भाजीपाला सेवनाचा विचार केला, आम्ही खूप मागे आहोत. मग अशा प्रसंगामध्ये भाजीपाला संशोधन केंद्र, त्याची लागवड, नाशवंत असल्याने त्याच्यामध्ये काही प्रक्रिया उद्योग करता येईल का, त्याला दीर्घकालीन या टिकवण्याच्या दृष्टीने काही करता येईल का, अशा अनेक गोष्टी या करण्याची आवश्यकता आहे. आता प्रश्न राहिला विदर्भामधल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या, तर त्या दृष्टीने सिंचन, त्या दृष्टीने पतपुरवठा, त्यांच्या मालाला उत्तम भाव आणि यासोबत कमी उत्पादन खर्चावर जास्तीत जास्त उत्पादन. आणि शेवटचा मुद्दा, आपण जे पिकवतो ते विकतो, पुढे जे जगातल्या बाजारात जे विकता येईल ते पिकवता येईल का. जसं सह्याद्री प्रतिष्ठान नाशिकमध्ये उत्तम काम करतं, मी 8 दिवसापूर्वी त्यांची भेट घेतली. अशा सोबत आपण विदर्भाच्या शेतकऱ्यांना जोडणं आणि पुढे जाणं हे काम करतो.
अशा एक नवनव्या शेतकऱ्यांच्या उत्थानासाठी आणि त्यांच्या एक त्यांना वाढवण्यासाठी एक नवनवीन उपक्रम राबवावे आणि शेतकऱ्यांना जे बाजारपेठात आज विकल्या जातं त्यासाठी त्यांना पुरस्कृत करावे, असे आत्ताच आपल्याशी बोलताना सुधीरभाऊ मुनगंटीवार बोललेले आहे. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Vidhan Bhavan, Nagpur.